स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. विस्डेन क्रिकेट दोन हजार पंचवीस. अव्वल पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह. दोन हजार चोवीसमध्ये एकाहत्तर कसोटी विकेट घेतल्या. तो वीस पेक्षा कमी सरासरीने दोनशे विकेट घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे. अव्वल महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना. हिला दुसऱ्यांदा पुरस्कार मिळाला असून ती हा पुरस्कार दोनदा मिळवणारी पहिली भारतीय महिला खेळाडू आहे. टी वीस क्रिकेटमधील अव्वल खेळाडू Nicholas Pooran, West Indies. Laureus World Sports Award दोन हजार पंचवीस. Sportsman of the Year Mondo Duplantis, Sweden. I S S F नेमबाजी विश्वचषक दोन हजार पंचवीस, लिमा, पेरू. भारताची कामगिरी. एकूण पदके सात. देशांचे क्रमवारीत स्थान तिसरे. दोन. आरोग्य क्षेत्रातील उपक्रम. हील्ड अभियान, Healthy Liver Education and Alcohol Associated Liver Diseases Prevention. गृह मंत्रालयाने सुरू केलेले यकृत आरोग्य जनजागृती अभियान आहे. तीन. पर्यावरण व सामाजिक उपक्रम. पर्यावरण वाचवा, वसुंधरा सजवा अभियान महाराष्ट्र राज्यात सुरू करण्यात आलेला उपक्रम आहे. महिला संवाद अभियान बिहार राज्यात सुरू करण्यात आलेला उपक्रम. शुभारंभ मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या हस्ते. कलैग्रर कैविनई तिट्टम योजना तामिळनाडू राज्याने लाँच केली आहे. चार. अणुऊर्जा. Prototype Fast Breeder Reactor P F B R. भारतातील पहिला पी एफ बी आर तामिळनाडू राज्यात बनविण्यात येत आहे. पाच. आंतरराष्ट्रीय संघटना. आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघ I T U. मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड. भारताकडून I T U director पदासाठी उमेदवार M Revathi. UNESCO UNESCO Global Geopark Network दोन हजार पंचवीसमध्ये सोळा नवीन स्थळांचा समावेश करण्यात आला आहे. सहा. पुरस्कार व आंतरराष्ट्रीय घटना. World Press Photo of the Year Award पॅलेस्टाईनच्या फोटोग्राफरला प्रदान. सर्बियाचे नवीन पंतप्रधान ड्युरो मैंकुट. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे चौऱ्याहत्तर भोर वाई प्रांतातील केंजळगड शिवाजी महाराजांनी स्वारी करून जिंकला. एकोणीसशे नव्वद अंतराळात हबल ही दुर्बीण सोडण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णव त्र्याहत्तरावी घटनात्मक दुरुस्ती, पंचायत संस्थांना घटनात्मक संरक्षण. जन्मदिवस. एकोणीसशे त्र्याहत्तर भारतीय क्रिकेटपटू, भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मश्री, मेजर ध्यानचंद खेलरत्न, अर्जुना पुरस्कार, महाराष्ट्र भूषण सचिन तेंडुलकर यांचा जन्म. मृत्यू दिवस. एकोणीसशे बेचाळीस नाट्यसंगीत गायक आणि अभिनेते मास्टर दीनानाथ मंगेशकर यांचे निधन. जन्म एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे.
विशेष दिवस. एक. पंचायती राज दिवस, नॅशनल पंचायती राज डे. भारतात दरवर्षी एप्रिल चोवीस रोजी पंचायती राज दिन साजरा केला जातो. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये संविधानात त्र्याहत्तरावा दुरुस्ती कायदा लागू झाला, ज्यामुळे पंचायती राज संस्थांना अधिकृत मान्यता मिळाली. दोन. जागतिक प्रयोगशाळा प्राणी दिवस, World Day for Laboratory Animals. प्राण्यांवर होणारे प्रयोग थांबावेत व त्यांचे संरक्षण व्हावे यासाठी हा दिवस पाळला जातो.